नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प महाशक्तीचा आहे, महाशक्तिवान अध्यक्ष, याच्या नवीन टॅरिफ धोरणामुळे जगभरात हाहाकार माजला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी मागे जाहीर केलं होतं की अमेरिकेचा माल जो दुसऱ्या देशात जातो त्याच्यावर जे टॅक्सेस लावले जातात तसे टॅक्सेस आम्ही, तुमचा माल आमच्याकडे आला तर आम्ही लावू, म्हणजे जशास तसा कर, तुम्ही 10% लावत असाल तर आम्ही 10% लावू, तुम्ही कमी करत असाल आम्ही कमी करू. या नवीन व्यापारी कर धोरणामुळे अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. या धोरणा म्हणजे 2 एप्रिल पासून या धोरणाला सुरुवात झाली. आज 5 दिवस उलटले आहे. या 5 दिवसात घबराट आहे मार्केटमध्ये, प्रामुख्याने शेअर मार्केटमध्ये. आजही बाजार उघडतात या टॅरिफचे परिणाम जगभरातील शेअर बाजारामध्ये दिसले. आपल्या भारतात आज BSE Sensex 3000 पेक्षा जास्त अंकांनी आपटला, तर निफ्टी 900 अंकांनी खाली आली. म्हणजे बाजारामध्ये घबराट आहे, दहशत आहे, त्यामुळे शेअर्स कोसळत आहेत. हे ट्रम्पच्या योजनेमुळे 5 दिवसात हे हाल झाले आहेत. हेच असंच चालू राहिलं जागतिक आर्थिक व्यवस्थेत म्हणजे अराजक माजेल अशी परिस्थिती आहे. डोनाल्ड ट्रम्प लहरी नेता आहे, त्याने हे जे व्यापार युद्ध सुरू केलं आहे, व्यापार युद्ध, त्याचे परिणाम जगभर जाणवत आहेत. म्हणजे हे भारताचं जाणवत आहेत अशातला भाग नाही, किंवा जपानमध्ये, चीनमध्ये जाणवत आहेत अशातला भाग नाही, हे अमेरिकेमध्ये सुद्धा याचे तडाखे बसले आहेत. त्यामुळे अमेरिकेत सुद्धा काल लोक रस्त्यावर आले होते आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात त्यांनी आंदोलन केलं आहे. आपल्या भारतात गुंतवणूकदार एकूण हवाल दिलायच, त्यांनी जे गुंतवणूक केली होती त्या शेअर्स ते पडतायत धडाधड. आता हे अचानक झालंय का? हे अचानक झालं अशातला भाग नाही, हे होणारच होतं. एका अमेरिकन पत्रकाराने काही दिवसापूर्वी हा अंदाज बोलून, ही भीती बोलून दाखवली होती. क्रॅमर नावाचा हा पत्रकार म्हणाला होता की ट्रम्प यांच्या नवीन टॅरिफ योजनेमुळे शेअर बाजारात मोठी घसरण होणार आहे. ही घसरण 1987च्या परिस्थितीसारखी असेल. 87मध्ये असाच बाजार कोसळला होता, तो सोमवारच्या दिवशी कोसळला होता, त्यामुळे त्याला ब्लॅक मंडे म्हणतात तिकडच्या भाषेत. ब्लॅक मंडे सारखी परिस्थिती आता उद्भवू शकते असं क्रॅमरने काही दिवसापूर्वी सांगितलं होतं आणि ती भीती खरी ठरली आहे. अमेरिकेला जे लोक निर्यात करतात, माल पाठवतात, खास करून भारतातून माल जातो, चायनामधून माल जातो, जपान जात माल पाठवतो, याच्यावर जबरदस्त कर आल्यामुळे यांची उत्पादनं महाग झाली आहेत. त्यामुळे तिकडे वस्तू महाग झाल्यावर खरेदीवर सर्व परिणाम होतो, पूर्ण मार्केट डिस्टर्ब होते. आणि तेच झालेलं आहे. म्हणजे अमेरिकेच्या वस्तू इकडे येणं बंद कमी होणार आहे, आपल्या वस्तू तिकडे जाणं कमी होणार आहे, कारण वस्तू महाग होतील दोन्हीकडच्या. एकूणच याला व्यापार युद्ध म्हणतायत. भारताचा माल जर अमेरिकेत गेला तर त्यांनी 27% टॅक्स लावला आहे अमेरिकेने. तोच टॅक्स चायनामध्ये 30%च्या वर आहे. म्हणजे सर्वाधिक तडाखा जो चायनाला बसणार आहे. एकूणच हे व्यापार युद्ध कशी वळणं घेते आणि त्याचे धक्के जगाला कसे बसतात या कल्पनेने सर्व मार्केट सध्या प्रचंड टेन्शनमध्ये आहे. काय होणार या शेअर बाजाराचं आणि एकूण जागतिक अर्थव्यवस्थेचं? डोनाल्ड ट्रम्प सर्व गडबड करूनच खुर्ची सोडणार का? काय वाटतं तुम्हाला? कॉमेंट करा.